नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार की नाही, या व्हिडिओमध्ये आपल्याला या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. बरं, मिळणार आहे तर मग कधी, तर ते बघण्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये एंडपर्यंत बनून राहा. तर चला तर मग बघूया काय आहे आजची न्यूज. तर बघा, सरसकट शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी, फडणवीस सरकारची घोषणा. तर बघा, फडणवीस सरकारने निवडणुकीआधी घोषणा केली होती की शेतकऱ्याचा हातभारा आपण कोरा करूया. तर चला मग आपण बघूया पूर्ण खबर जी आहे ती काय आहे. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान सर्व राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन आहे. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली सातबारा कोरा करण्याचे वचन अद्याप पूर्ण झालेले नाही. म्हणजे की निवडणुकीआधी मुख्यमंत्री साहेबांनी हे शेतकऱ्याला वचन दिलं होतं, हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्या आल्यात कर्जमाफी शेतकऱ्याची करणार आहोत, पण ते काय आतापर्यंत झालेली नाही. सरकार स्थापन होऊन एक महिना उलटला तरी कर्जमाफीबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यात गेला नाही, या चिंतेची बाब आहे. तर बघा, ही चिंतेची बाब आहे की निवडणूक होऊन 1-1.5 महिना होऊन गेला, पण काय सरकार आतापर्यंत कर्जमाफीविषयी काही बोलना. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांसमोर अनेक आव्हानं उभी आहेत. शेतमालाला अपेक्षित भाव मिळत नसल्याचे उत्पादन खर्चही निघत नाही. कापूस आणि सोयाबीन या प्रमुख पिकांना हमीपेक्षा 800 ते 1000 रुपये कमी दर मिळत आहे. हरभरा, उडीद, मूग, ज्वारी, केळी, संत्री, मोसंबी यांसारख्या पिकांच्या बाबतीतही ही स्थिती आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसमोर पीक कर्ज कसे फेडायचे हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर बघा मग, शेतमालाला एकतर भाव नाही आणि एकतर कर्ज आहे, तर हा कर्ज फेडायचे कुठून, असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. बँकांकडून येणाऱ्या अडचणी या आणखी एक मोठे आव्हान आहे. कर्ज थकल्यामुळे नवीन कर्ज मिळत नाही आणि इतर योजनांचे लाभ थेट कर्ज खाते उघडले केले जात आहेत. सोयाबीन आणि कापसाच्या हमी भाव खरेदीचे पैसेही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याआधीच कर्जाच्या वसुलीसाठी कपात केले जात आहे. परिणामी शेतकऱ्यांना नाईलाजाने खुल्या बाजारात कमी किमतीत आपला माल विकावा लागत आहे.
तर शेतकऱ्याकडं पैसा नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला कमी भाव मिळत आहे, तरीसुद्धा शेतकरी शेती करून माल विकतोय हमी भावापेक्षा कमी दामामध्ये. मुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच केलेल्या वक्तव्याने शेतकऱ्यांमध्ये अधिक चिंता वाढलेली आहे. माझ्या तोंडातून कर्जमाफीचे आश्वासन ऐकले का? असा प्रश्न विचारून त्यांनी अंथरूण पाहून पाय पसरावे असा सल्ला दिला आहे. या वक्तव्यामुळे सरकार कर्जमाफीकडे दुर्लक्ष करत आहे असल्याची भीती शेतकऱ्यांना निर्माण झालेली आहे. तर मग शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्री कर्जमाफी करतील का, तर असा प्रश्न हा शेतकऱ्याला पडलेला आहे. निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक बहुमत मिळाले आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहे. त्यांच्याकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या, विशेषतः सातबारा कोरा करण्याच्या आश्वासनामुळे. परंतु आतापर्यंत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये कर्जमाफीचा विषय चर्चेत आलेला नाही, ही धक्कादायक बाब आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींचे म्हणणे आहे की सध्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. एकीकडे शेतमालाला योग्य भाव मिळत नाही आणि दुसरीकडे कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. या दुहेरी संकटातून बाहेर पडण्यासाठी सरसकट कर्जमाफी हाच एकमेव पर्याय असल्याचे ते सांगत आहेत. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा विचार करता त्यांनी तातडीने दिलासा देण्याची गरज आहे. कर्जमाफीसोबतच शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे. सरकारने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तातडीने पावले उचलणे अपेक्षित आहे. निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासने पूर्ण करण्याची जबाबदारी आता सरकारची आहे. शेतकऱ्यांचा विश्वास टिकवून ठेवायचा असेल तर कर्जमाफीसारख्या महत्त्वाच्या विषयावर लवकरात लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे. कारण शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय राज्याचा विकास अपूर्ण राहील. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्ण करण्यात विलंब होत असल्याने त्यांच्यात असंतोष वाढत आहे. तर बघा, त्यांच्यामध्ये असंतोष वाढत आहे शेतकऱ्यांमध्ये, की मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीआधी आपल्याला असे वचन दिले होते, आपल्याला असे आश्वासन दिले होते की मी सरसकट कर्जमाफी करणार आहे. परंतु सरकारने या विषयाकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात मोठे आंदोलन उभे राहू शकते. तर याचा उपाय शेतकऱ्याला भविष्यामध्ये मोठे आंदोलन उभे राहू शकते जर मुख्यमंत्री साहेबांनी कर्जमाफी केली नाही तर. तर मित्रांनो, ही तर आहे बातमी, पण चला आपले चॅनल काय म्हणतं ते आपण पाहूया.
तर मित्रांनो बघा, शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीआधी माहिती दिली होती की मी कर्जमाफी करणार, परंतु आता नेमकं प्रश्न काय उभा आहे ते पहा. एकीकडे सरकारने खूप योजना राबवल्या आहेत, जसे की लाडकी बहीण योजना असो, ही योजना सगळ्यात मोठी आहे. तर मेन आपला प्रश्न काय आहे की मुख्यमंत्री साहेबाकडे पैसे नाहीत, पैसे आहेत पण सरकारकडं कुठेतरी पैशाची कमतरता वाटत आहे सरकारला. तर त्यामुळे काय आहे मित्रांनो, कर्जमाफी तर होणारच आहे. काय काय म्हणतो मित्रांनो, मी लक्षात द्या. तर बघा, मी काय लक्ष देतो याकडे नीट शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. कर्जमाफी ही होणारच आहे, पण कधी होणार आहे कर्जमाफी ही? सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे पैशाची कमतरता आलेली आहे लाडकी बहीण योजनामुळे. तर आता काय होणार आहे असं शेतकऱ्याला असा प्रश्न आहे की कर्जमाफी होणार का नाही. तर पहा की शेतकऱ्याला कर्जमाफी होणारच आहे, परंतु शेतकऱ्याला ही कर्जमाफी 4 किंवा 5 महिन्याचा टाईम देखील विलंबही लागू शकतो, कारण सरकारला कुठून तरी पैसा गोळा करायचा आहे. तर शेतकऱ्याला कर्जमाफी होणार आहे, होणार, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी 4 ते 5 महिन्यानंतर होऊ शकते, कारण सध्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी सरकारला RBI बँकाकडून कर्ज घेण्याची आवश्यकताही पडू शकते. परंतु काय की पहा, परंतु सरकारने काय केलेलं आहे, आपला जे जाहीरनामा आहे बघा, जाहीरनाम्यामध्ये असं स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे की आम्ही कर्जमाफी करणार आहोत जर आमचं सरकार आलं, स्थापन झालं तर. तर म्हणजे सरकारला कर्जमाफी करावंच लागणार आहे, परंतु सध्या सरकारकडं बजेट कमी आहे, तर त्यानुसार सरकार थोडासा विलंब करीत आहे. परंतु पुढं जे बैठकी होणार आहेत, पुढं जे अधिवेशने होणार आहे, त्यामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय हे नक्कीच घेण्यात येणार आहे. तर मग शेतकऱ्याला ही कर्जमाफी इकडे बघा, एक तर 4, आमच्या चॅनलचं मत असं आहे की 5 महिन्याच्या आतमध्ये शेतकऱ्याला कर्जमाफी होऊ शकतं. तर मित्रांनो, एवढी होती आजची माहिती. जर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. म्हणजे कसं आहे की जे ओरिजिनल जे बातम्या आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला शेतकऱ्याविषयी पाहायला मिळतील.